नमस्कार मित्रांनो, आपण काल हे तीन साप रेस्क्यू केलेले आहे. हा आहे rat snake, हा बेबी rat snake आहे. हा आहे आपण कवड्या म्हणतो तो कवड्या, हा पण पिल्लूच आहे. त्याला म्हणतात मांजऱ्या. हा थोडा मोठा आहे. तर या तिन्ही नाही आपण सोडून देऊ. तर आपण लहानापासून स्टार्ट करू. हा दुसरा घेऊ, त्याला मांजऱ्या म्हणतात. बहुतेक याला जायचं नाहीये. <laughs> हा एकदम बारीक वेलासारखा असतो, याची लांबी जास्त आहे, बघू शकता तुम्ही. काल हा एका घरामध्ये रेस्क्यू केला होता, तो जास्त ॲग्रेसिव्ह आहे. आपण याला व्यवस्थित सोडू. बघू शकता मित्रांनो, काल एका घरामध्ये हा सापाचं पिल्लाचं जेव्हा निरोप मिळाला त्यावेळेस मी गेलो, तिथं बघितलं, तो इतका ॲग्रेसिव्ह होता. त्याच्या त्या ॲग्रेसिव्हपणामुळं मला त्याचं हे समजत नव्हतं, कोणत्या जातीचा हे समजत नव्हतं. मग त्यामुळे तो पकडण्याचा प्रयत्न करत असताना तो इतका म्हणजे तुम्ही बघू शकता त्याची तळमळ, त्याची हमला करण्याची ही स्पीड. मग तो कसा तसा तो त्याच्या मानेच्या मागं धरण्याचा प्रयत्न करत होता, तरी तो माझ्या बोटाजवळ यायला लागला होता. मग बघितल्यानंतर समजला, धरल्यानंतर बघितला की तो बेबी स्नॅक rat snake आहे.
रोज काय साप निघता? का निघाला? तो केवढा?
म्हणजे
हा?
मग तो अशा पद्धतीने बरणी टाकला.
तो केवढा? पाहिलं ना? लावून द्या झाकण.
डोंब्या.
आहा.